हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साताऱ्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यावेळेला बिग बॉस फेम अभिजित वेचुकले यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रती असलेल्या आपल्या प्रेमळ भावना व्यक्त करण्यासाठी त्यांनी चक्क छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान करत साताऱ्यातील शिवतीर्थावर असलेल्या महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांच्या पुतळ्याचे दर्शन घेतले त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या परिधान केलेल्या पोशाखामुळे साताऱ्यात त्यांच्या या नवीन पोशाखाची मोठी चर्चा निर्माण झाली होती अभिजित बिचुकले नेहमीच आपल्या वेगळ्या शैलीने ओळखले जातात त्यामुळे त्यांनी शिवजयंतीनिमित्त केलेला हा अनोखा पेहराव देखील सर्वांच्या चर्चेचा विषय विचार विषय बनून राहिला आहे या ठिकाणी कलाकार या नात्यानं मला किंवा अनेक कलाकारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये यावं वाटतं त्यांची रंगछता घ्यावी वाटते वेशभूषा करावी वाटते तर शिवरायांचे वैचारिक वारस म्हणून आज मी स्वतः कलाकार या नात्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये आलो या वेषामध्ये आज शिवजयंतीला मी तुमच्या माध्यमातून संपूर्ण नवीन पिढीला आणि संपूर्ण राष्ट्रातल्या जनतेला एकच गोष्ट सांगेन की खऱ्या अर्थानं जर या देशामध्ये सर्व जाती धर्मांचं राज्य गुणा गोविंदानं जर नांदणारी लोकं बघितली तुम्ही तर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ते स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच धर्तीवरती त्याचा सगळा अनुषंग घेऊन संपूर्णपणे स्वराज्याला अभिप्रेत असलेलं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं तर आज या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान खऱ्या अर्थानं जर जिवंत ठेवायचं असेल तर या दोन्ही महापुरुषांना संपूर्ण नतमस्तक होऊन त्यांचे अनुकरण आपण केले पाहिजे ज्या पद्धतीने एक गाणं आपल्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे दोनच राजे इथे जाहले कोकण पुण्यभूमीवर एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर शिवरायांच्या ह्या संपूर्ण पावन शिवजयंतीनिमित्त माझ्या कुटुंबियांच्या वतीनं संपूर्ण सातारकरांच्या वतीनं शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून संपूर्ण देशातील जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो जय शिवराय जय भीम जय संविधान